काय झालं सुरेश, का ओरडतोय माझ्या नावाने? हा.
आई, रश्मीने तुला जेवायला दिलं होतं ना, मग तू आहे ना तिला लात मारून सनी तिच्या अंगावर भाजी पाडली का आणि तिला रडवती का? तिला कशामुळे भांडती तू? कशामुळे तिच्यासोबत भांडणं करतीय? तुला काही काम नाहीये का म्हणून तू अक्षरशः तिला त्रास देतीय? ती सगळं काम करते ना. तू सुरमिशाने साधी संडास जर केली तर दूध नाहीये, लघवी केली तर तिला बोलवते मोठ्या मोठ्याने आवाज देऊन सनी. हा, आणि सगळं एवढं सगळं काम करून सनी तू तिलाच बोलतीय. फोन आला होता मला, रश्मीच्या आईचा फोन आला होता, रश्मी रडत होती तिकडं. कशामुळे तिला त्रास देते तू?
असं तर म्हणजे रश्मीने फोन करून सांगितलं आईला म्हणायचं की सासू किती छळती, मी सासूसाठी किती जेवण चांगलं करून आणलं आणि सासूने माझ्या हातचं खाल्लं नाही, हे म्हणायचं आहे का? हा, तिकडे सांगितलं की फोन करून आईला, आईच्या तिथं जाऊन राहायचं ना, कशाला यायचं इकडं? आणि तू एक आला या, हा बायकोचा बैल इकडं मायापाशी भांडायला आईला ते बा हेच ऐकून सनी. सुरेश, तुला काय माहीत नसतं हं? रश्मीमुळं तुझ्या बाबाने अक्षरशः रश्मी समोर मला हाणलं, लात घातली मला कमरत आणि कानाखाली मारली. हा, तुझ्या बापाला कळतंय का सुनासमोर कसं हाणावं काय म्हणून? हा, जेवढं तुझा बाप मला वरडतो, शिव्या गाळी करतो, हाणतो मारतो जनावरासारखं, तेवढं तुझ्या बायकोला आनंदच होतो की तिला चांगलंच आहे ना त्यासाठी. हा, तू कधी म्हणला नाहीये की तुझ्या बापाला तरी बोलला का कशामुळे हाणताय आईला, आई तुझं काय चुकतं, हा तुला बाबाने कशामुळे मारलं, कुणामुळे मारलं विचारलं का? आणि लगेच तुझ्या बायकोचा लगेच तुला पुळका आला का? तिकडून तुझ्या सासूचा फोन आला की लगेच मला भांडायला आलाय. हा, अरे तुला काय लाजबीज वाटते का नाही वागत्या तोंडाची आहे.
आई काय बोलती तू? हा, हे बघ, मला सांगितलं होतं रश्मीने की रश्मीमुळेच तू मार खाल्ला, बाबाने हाणलं म्हणून सनी. मग बाबांना आता मी बाबांना सांगू का? बाबांना कळत नाहीये का की आपल्या बायकोला कसं मारावं, सून आली आपल्याला, पोरग मोठं झालंय, नात आली, हे बाबांना कळायला पाहिजे ना. तू त्याच्याबद्दल मला का बोलतीय? आणि रश्मीमुळे मला नाही, तू सांगितलं ना, रश्मीने मला सगळं सांगितलंय, त्याच्याबद्दल मी रश्मीला म्हणलं रश्मी तुझं चुकलं म्हणून स्वयंपाक करायचा असतो हे म्हणलं होतं मी, पण त्याच्या जागेवर तू रश्मीला का दुखवतीय? मला का तिने जेवायला तुझ्यासमोर आणलं होतं आणि तिच्या अंगावर भाजी टाकते तू म्हणल्यावर तिला भाजलं असतं, पोळलं असतं तर काय आपल्यालाच निस्तरावं लागलं असतं ना. हा, कुणाचं नुकसान झालं असतं? आपलंच झालं असतं का नाही? आणि तू अजून मला अशी म्हणतीय.
हे बघ सुरेश, मला माहित आहे तू आहे ना अक्षरशः तुझं आहे ना कान फुगवलं का नाही, ते तुझ्या सासूने कान फुगवलं, बायकोने कान फुगवलं का नाही, तू इकडे येतो आईला भांडायला. पण तुला आहे ना आईचं किती दुःख हे कधीच कळणार नाही. तुला अक्षरशः आई दिसाना, बाप दिसाना, बहीण बाळी दिसाना, तुला तुझी बायको आणि तुझ्या सासरकडले लोक एवढे दिसतात आहे तुला, तेवढंच तुला असं वाटतं की तेवढंच तुझं जग आहे. पण आम्ही तुला लहानाचं मोठं केलेलं हे दिसत नाहीये तुला. हा, अरे तुला लाज पाहिजे. त्या शालिनीला कधी फोन करून सनी बोललाय का? तिकडे गी शालिनीचा आला होता फोन आला होता, शालिनी म्हणली मला की मी अक्षरशः सुरेश येणार म्हणून, रश्मी येणार म्हणून ती गेली तुला भेटायला, तिथं shantabai इथं आली. पण आवर्जून कधी बहिणीची चौकशी केली का? अगं शालिनी ताई तू कशी हाय, तुझं नवीन लग्न झाले म्हणल्यानंतर सासू सासरे कसे आहेत, कुठं काय करते तू, विचारलं का? हा, तुझं तोंड काय शिवलं होतं काय रे? तुझं लग्न झालं की तुला असं वाटतं की माझं आता कसलीच गरज नाही लागणार. अरे मुड द्या, थोडी थोडीशी बहिणी बाळीची जाणीव ठेव, लाज पाहिजे लाज तुला थोडी तरी. हा, विचारतो का कधी त्या बहिणीला तू? आईला विचारत नाही, बहिणीला विचारत नाही, तुझ्या बापाला विचारत नाही, तुझी बायको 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 दिसती तुला फक्त आणि तुझी सासू सासरे दिसतेच आहे. हा,
आई, तू काय बोलते आडमोड सारखी? हा, तुला काय वाटलं, शालिनी ताईची काय मला काळजी नाहीये का? आणि तिला काय सारखं फोन करतच बसू का इथलं कामधंदा सोडून सनी? तुला माहित आहे ना, मी इकडं तिकडं कामाला जात असतो, काम करत असतो इकडं तिकडं म्हणून सनी. हा, आता माझं प्रपंच बघू का तिचंच बघू? आणि असं तसं पण तू आहे ना तिला फोन करून सांगायला सगळ्या गोष्टी, माझी काय गरज आहे मग?
होय होय बाबा, तुझी काय गरज नाहीये ना, हं? नाही नाही, तुझी तिला कुठली गरज आहे? अरे अक्षरशः आहे ना, बहिणीची हाय घेतलेली चांगलं नसतं बरं का सुरेश, तुला सांगते. बहिणी बाईची हाय लय लागत असती, लय बायको बायको करू नको. हा, अप्सरा उतरून नाही आली तुझ्या आयुष्यामध्ये ती बायको म्हणणार एवढं बायकोचं ऐकायला आणि त्या त्या बायकोच्या आईबापाचं ऐकायला. हा, अरे हे बघ, तू आहे ना मला भांडायला येऊ नको. आणि बघते तुझ्या बायकोला बघते. घरातली भांडणं तिकडे कशाला सांगितलं? तिच्या आईने सांगून काय तिची आई मला काय भांडायला येणार आहे का? माझं काय वाकडं करणार आहे तिची आई? आईला रडू रडू सांगते आणि आई तिची तुला फोन करते. हा, काय करणार ती shantabai मला? ये बरं म्हणावं इथे ये माझ्यासोबत भांडायला. आणि तुला लय पुळका येत असेल ना म्हणावं तुझ्या पोरीचा, तर घेऊन जा कायमची आणि ठेव म्हणावं घरात, सांभाळ म्हणावं तिला कायमची. मग एवढाच लय पुळका येतोय तर हिला लाज पाहिजे ना, रश्मीला लाज पाहिजे ना, फोन करून तिकडे सांगते. हा, सगळं सांगितलं का आपली चूक आहे बाई, आपण झोपलो होतो, स्वयंपाक पाणी करायचं सोडून सनी केला नाही, तिच्यामुळे अक्षरशः सासऱ्याने मारलं सासूला. ही काय तिचं काय तोंड शिवलं होतं का? हे नसेल सांगितलं, पण सासूने भाजी सांडली तिच्या साडीवर हे मात्र सांगितलं. हा, आणि तिचं ऐकून आला इकडे आईला भांडायला मुसकाड्या तू. गेला लगे निघून सनी बायकोचा बैल कुठला. ती शालिनी बोलते तेच बरोबर आहे. सारखं रश्मी रश्मी shantabai ती टिकालीच त्याला लोक ही वाटत आहे. आई वडिलांना इसरलाय, लाज वाटते का ह्याला? किती वेळा सांगावा. हा, आणि मला ते आलायला भांडायला नाही, ह्या रश्मीला बघते ना म्हणे. काय ग म्हणे, तुला काय एवढं केलं म्हणे? तुला सांगितलं होतं मी जेवायला नको नको म्हणून, तरी तू अक्षरशः जेव जेव म्हणत होती, सांडली म्हणे, धक्का लागली म्हणून भाजी. पण तुला दिसलं नाही तुझ्यामुळे मी अक्षरशः माझ्या नवऱ्याने मला हाणलं म्हणून. आईला जाऊन सांगते तिकडे रडू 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 जणू का हिला मारलंय मी. हा, काय लाजबीज आहे का नाहीये? हे आपलंच नाणं खोटं दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे? लय गेली आई पण लय गेली मायाची. हा, एवढी नात आली म्हणाव, एक दिवस एवढ्या दिवसात नात आली, तिला एवढं टीसभर कापड तरी घेतलं का भिकाऱ्या? काय म्हणतात ना, ते माझ्या तोंडाला येतं चांगली शिवी. हा, लय गेली ही पण लय shantabai shantabai करतो सासू सासू. अरे सासूने तुला अक्षरशः म्हणावं तुझ्या पुरीला एक टीसभर कापड घेतलं नाही आणि तू कशाला लय सासूचं आणि सासऱ्याचं आणि बायकोचं गुणगान गातोय र सुरेश. हा, काय सासू या लाजतरी वाटते का स्वतःच्या पोराला किती काय काय बोलते? अशी कुठं आई असते वे? तरी मला सुरमेशीचे बाबा म्हणतच होते, माझी आई माझ्यावर कधी प्रेमच नाही केलं. हा, सावतर पोरासारखं वागवते, त्याला म्हणते की हा बैल भाड्यान हिन बोलते. हा, स्वतःची आई अशी म्हणू शकते आपल्या स्वतःच्या लेकराला? आई म्हणायची तरी लायकीची आई आहे का? आणि आता माझ्या लोकांना बोलते, माझ्या आईला ही बोलायचं काय अधिकार आहे? असं वाटतं जावं आणि मस्तपैकी असं चांगलं तिला तोंड लावावेत. पण काय करा, बरं झालं सासऱ्याने मारलं, त्याच लायकीची म्हणावं. कुशाल माझ्या नवऱ्याला भांडते, पण काय करू, आपण जावा मध्ये बोलायला तर लगेच म्हणते रश्मी अशी बोलते तशी. मी काय ह्यांना सांगत नाही तरी म्हणते बायकोचं ऐकतो बायकोचं ऐकतो. काय ऐकतात काय माहीत. हां, मी काहीतरी सांगते का ह्यांना? आणि बरं बायकोचं ऐकलं मग काय झालं? हां, मग काय नवऱ्याने बायकोचं ऐकायचंच नाही आहे का? म्हणजे ह्यांच्या ह्यांच्या मनासारखं हो दे सगळं, बायकोचं काय ऐकायचं नाही. ह्यांच्यासारखं ह्यांचा नवरा कसा हाणतो, त्यामुळं तसं मला माझ्या नवऱ्याने हाणावं मारावं, लाता बुक्याने तुडवावं, तेव्हा ह्यांचा चांगलं बोका गार होईल. म्हणजे ह्यांना असं वाटावं की नाही बाबा बायकोचा बैल नाही. सुरमेशीच बाबा माझं ऐकतं तर ह्यांना देखवा ना, स्वतःचा नवरा नाही ना ऐकत म्हणून ह्यांच्या पोटात दुखतंय, बाकी काय.
बघितलं का सुरमेशाचे बाबा, असं असतंय बघा आईचं. तुम्हाला तरी चांगलं बोलायला पाहिजे ना, पोटचं पोरगच आहे ना, असं कुठं असतंय होय तेव्हा.
नाही नाही रश्मी, मला काय वाटतंय माहितीये का, ह्या बाईला किती सांगितलं का नाही ही बाई काय सुधारण्याची हीच नाही. मला तर अक्षरशः आई म्हणायला सुद्धा लाज वाटायला लागली. अशी कुठं आई असती बाई? बघितलं ना, तुला सांगितलं ना, ही माझी आई म्हणणारी का नाही मलाच लाज वाटायला लागली. कधी पोराची साईटच घेतली नाही, सारखी हिला पुरगी पुरगी शालिनीताई शालिनीताईच लागते सारखी. काय ती शालिनीताईने जादू केली काय माहिती. मला ह्या आई म्हणणारी नक्की जन्म दिला आहे का न दिला हेच काय कळा नाही बघ.
अहो तसं नाही हो सुरमेशाचे बाबा, मी काय म्हणत नाही शालिनी ताईला त्यांनी लाड करायला नाही म्हणून पाहिजे, करायला पाहिजे ना हो. पण तुम्ही शेवटी पोरग आहे ना, आणि त्यांना कुठं राहायचं आहे? हां, शेवटी म्हातारपणी अजून काही चालणं नाही झालं, हातपाय चालत नाही तर हे तेव्हा कोण सांभाळणार? सूनच सांभाळणार ना. हां, आजारी पडलं हे झालं तर कोण आहे इथं? लेक आणि सून हे दोघेच बघणार आहे. तर तिकडे लेकी काय लेक काय तुमची पळत येणार नाही आजारी असल्यानंतर, तिचा संसार सोडून तिचे सासू सासरे नवरा लेकरं बाळ सोडून येईल का? नाही ना. मग हे तुमच्या आईला कळायला पाहिजे ना, आपल्याला म्हातारपणी सांभाळायला सूनच हाय बाई, आपलं पोरगच हाय माई माई म्हणून सनी कळायला पाहिजे ना. नाही बाई खरंच सुरमेशीचे बाबा, मला मला का नाही लय कटाळा आलाय बघा. तुमच्या आईला किती समजून सांगितलं का नाही. आता मला सांगा, माझ्यामुळं मार बसला म्हणते ते. मी सांगितलं ना मला कणकणी आली होती म्हणून मी स्वयंपाक नाही केला. हां, मग हे बघा सुरमेशीचे बाबा, मला तर असं वाटतं मग मामाजी मारतात का नाही, म्हणजे बाबा मारतात ते आईला ते बरोबर आहे. मग मी तर म्हणते बाबांनी अजून मारायला पाहिजे, आई काय सुधरतच नाही येते. हां, निकस म्हणतात मी सुनाला लय प्रेम देते प्रेम देते, कसलं प्रेम देते? शालिनी ताईसारखं कधी मला बोललेत का गोड? हां.
रश्मी जाऊ दे, त्या बाईच्या नको नादी लागू, ती काय शहाणी नाही, सुधारण्याच्या लायकीच्या नाही. एखाद्याचा स्वभाव तसा असतो माहिती आहे ना. बरं रश्मी, आण मला जेवायला, जेवण करतो. मला तर घरात आहे ना थांबू सुद्धा वाटत नाही. उगा आपलं आता इथं म्हणलं बाहेरून सनी आलो, आला होता मामींचा फोन आला होता, तुझ्या आईचा फोन, म्हणून म्हणलं नक्की घरात काय झालंय काय नाही म्हणून बघायला आलो. आईला बोलायला गेलो तर आई अशी बोलती, ऐकलं ना तू कशी बोलती ती, आता काय बोलायचं सांग बरं. त्याच्यामुळे जाऊ दे, काय कर तू, काय बोलू नको, मी बरोबर हँडल करतो, तू गप राहा. तू काय बोलायला गेली तर तुला अजून बोलेल ती, त्याच्यामुळे तू काय बोलू नको जास्त. आण मला जेवायला आण.
अहो सुरमेशीचे बाबा, मी तर आईला उलट किती चांगलं बोलते. मी सांगितलं ना, अहो माझ्याकडून चूक झाली होती, मला मला सारखं तेच म्हणते की माझ्या नवऱ्याने तुझ्यामुळेच हाणलं तुझ्यामुळेच हाणलं. आता मी काय म्हणलं का बाबांना, काय माझं कान कान भरलं का बाबा तुम्ही माझ्या सासूला हाना म्हणून बोलले का? मी नाही बोलले ना. बाबांनी हाणलं, मी काय मला उलट वाईट वाटलं म्हणून सनी मी त्यांना जेवण बनवलं, जेवणाचं ताट घेऊन गेली. नको नको म्हणत होते ना, तरी पण मी अक्षरशः म्हणलं पोरस त्यांना म्हणलं आई जेवा जेवा दोन घास तरी खावा म्हणलं, जेवणावर ताट काढ नका. आणि ती ताट घेतलं आणि कुशाला लात मारली माझ्या साडीवर. मला जर भाजलं असतं हे झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं सांगा बरं तुम्ही. हां बरं ठीक आहे, मला माझ्यावर राग राग काढते ते, स्वतःच्या पोराला तर चांगलं बोलावं ना त्यांनी. बरं बरं, माझ्या पोराचं कान भर. काय माहिती आहे का, आता माझं पोरगं लहान आहे ना, ती पण बिन डोक्याचं या. बायकोने कान भरलं की लगेच आईला भांडायचं, आईला इकडे किती बाप हाणतोय त्याला कधी बघायचं नाही. तिकडून सासूने फोन केला, इकडून बायकोने कान भरलं की झालं लगे, आलं लगे भांडणं करायला आईसोबत आणि आईला बोलायला. हां कळालं ग कळालं रश्मी, चांगले संस्कार आहेत बघ, तुझ्या आईने तुला चांगले संस्कार दिले ते की सासूला कसं भांडायचं आणि कसं नवऱ्याचं कान फुगवायचं. हां.
अहो आई, मी काय कान नव्हती भरत. मी सुरमिशाच्या बाबांना सांगत होते की जाऊ द्या हे असं म्हणत होती, बाकी काय सुद्धा नाही, तुमचा गैरसमज झालाय. आणि आई, मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्यामुळे जर तुम्हाला बाबांनी मारलं म्हणताय तर मी तुमची माफी मागितली, अजून माफी मागते मी. काय करू सांगा बरं? आता तुम्हाला किती चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते तरी पण तुम्हाला मी खटकते. माझ्या आई वडील तुम्ही सारखं सारखं भांडणामध्ये घेताय. हां, माझ्या आईबापांनी काय केलंय सांगा बरं? तुम्ही माझ्या आईबापाला पण सारखं सारखं नावाने बोलताय, की तुझ्या आईने असंच केलं, तुझ्या आईने तसंच केलं. काय केलं सांगा बरं माझ्या आईने? अगं रश्मी, तुझ्या आईने का नाही माझ्या पोरासोबत लग्न लावून दिलं का नाही अक्षरशः तुझं, हेच लय मोठी चूक केली बघ. आणि आम्ही अक्षरशः तुला इथं माझ्या पोराला पसंत केलं आणि सून म्हणून आणलं, हे लय महाचूक केली ग, महाचूक केली. काय करावं आता? हां, अगं एवढाच तुझ्या आईला पुळका येतोय तर मी म्हणलं ना, अगं तुझी साड्या बिड्या कुंडल आण राहा तिकडं. हां, नाही एवढं सगळं जावायचा पण पुळका येतो तर जावायला घेऊन राहा बाई, घर जावाई कर, राहा तिकडं तुम्ही. हां, काय आहे शेवटी मेलं म्हणून सोडून देईन पोरगं. तसं मग अक्षरशः जसं लग्न झालंय तसं माझं पोरगं तर कुठं राहिलंय? हां, तू घेतलंय ना ताब्यात त्याला, एक शब्द तरी ऐकतंय का? मला सुनवायला येतंय, मलाच भांडायला येतंय. इकडं बायकोने कान भरलं म्हणजे तिकडं बाय सासूचा फोन आला की झालं, इकडं आलं लगे तान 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 करत लगे आईला भांडायला, बोलायला, शिव्यागाळी करायला.
रश्मी, हाय मी बाहेर व्हरांड्यात बसतोय, तिकडं आणि मला जेवायला पटकरणं जायचंय मला. हा, आण लवकर जेवायला पटकरणं, मला काही घरात थांबू सुद्धा वाटा नाही बघ आता.
कसं थांबू वाटेल? थांबू वाटणार नाही ना, काय करायचं? आई तर आली नाही तर आईचा चेहरा बघूनच तुला अक्षरशः दुश्मन वाटायला लागली आहे. आणि तिकडे सासूचा चेहरा, सासऱ्याचा चेहरा, बायकोचा चेहरा बघितलं की अगं बाय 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 बाय, काय सांगावा, आकाशातून उतरलेल्या अप्सराच आहेत, लय ह्याला सुखात ठेवत्यात. हा, तिजभर कापाड घेतला नाही आणि लागली शिकवायला.
रश्मी, हाय बाहेर जेवायला आणि मला पटकन जायचं, नाही तर मग उपाशी जातो मी.
बरं ठीक आहे, तुम्ही बाहेर बसा, मी आले जेवण घेऊन. काय गे रश्मी, हा सूर्याचं कान भरत होती बाई, काय भेटणार आहे तुला हे असं करून? काय भेटणार आहे सांग ना. अगं तुला पण देवाने माग पाठीपुटी दिली ही पोरगी, एवढं लक्षात असू दे. तिकडं सासू कान भरते, इकडं तू कान भरते, माझ्या पोराला माझ्यापासून तोडलं ना तू, काय भेटलं तुला हे करून सनी? पोरग माझं अटकलंय माझ्यासोबत बोलायला आणि अक्षरशः मला शिव्यागाळी करतंय, बोलतंय, हाणायचंच राहिलंय तेवढं. नवरा तर हाणतो, तुला आनंद होत असेल ना, सासरा हाणतोय वया, चांगलं हाणायला पाहिजे अजून. आणि परत अजून अक्षरशः माझ्या पोराला अक्षरशः त्याने हाणावा म्हणून असं त्याचं कान भरते का? अगं ही असली चांगले कर्म कर म्हणे, तुझ्या आईबापाने तुला लय चांगले संस्कार दिलेत. कुठले चांगले संस्कार दिले सांग ना मला? एक पण चांगले संस्कार दिलेला दिसा नाही. अगं माझी शालिनी कितीतरी पटीने चांगली आहे. अहो आई, मी कुठं म्हणते शालिनी ताई नाहीत चांगल्या म्हणून, चांगल्याच आहेत ना. आणि प्रत्येक आईला आपली मुलगी चांगलीच वाटत असते, सून नसते चांगली वाटत. आई, सुरमेशीच्या बाबांना भूक लागली अहो, ते उपाशी जातील. हं? मी त्यांना जेवण घेऊन जाते. हां, नाही नाही, ही रश्मी का नाही लय आता चुरचूर चुरचूर बोलायला लागली आहे. जशी ती सुरमेशा झाली का नाही तशी तिला अक्षरशः असं वाटायला लागलं की ही सगळं जे आहे का नाही माझंच, मीच मालकी नाही असं वाटतंय. पण अगं रश्मी, मी जिवंत आहे ना तोपर्यंत तू कधीच मालकीन होणार नाही, एवढं लक्षात ठेव. सासू आहे मी तुझी सासू. तुला किती जरी चांगलं बोललं का नाही तरी नाही अगं नाही, माझी शालिनीची जागा घेऊ शकत नाही आणि तू माझ्यावर जीव टाकू शकत नाही. मला सगळं माहिती आहे. तू मला जेवणाचं ताट घेऊन आलती का नाही, हे पण सगळं तुझा दिखावा होता. माफी मागायचं पण तुझा दिखावाच आहे बघ. हां, सासऱ्याने मला मारलं का नाही तुझ्यासमोर, तुला चांगला आनंद झाला हे सुद्धा मला कळतंय बघ. कुणाला शिकवते तू?
शालिनी, तू माझ्यासोबत लग्न करून खुश आहे ना? नाही म्हणजे कसं आहे, तुला माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं ना, तुझ्या आईमुळं आपलं लग्न झालं. काय माहिती आहे का, आपण आहे ना, हे बघ, माझ्या वडिलांनी ना आपल्याला घराबाहेर हाकललं मान्य आहे ग, पण त्या पार्वती काकूच्या इथं तर किती दिवस राहायचं? आता ही तुला आपण ठीक आहे, आपण थोडे दिवस भाडं देऊ, मग नंतर स्वतःचं घर घेऊ आपण. आता बाबा तर मान्य करतील न करतील माहीत नाही, पण बाबा पण माझ्यावर लय प्रेम करतात ते. पण तुला हे घर आवडलं ना? कसं आपल्या दोघाला बसायला उठायला येतं, त्या पार्वतीच्या काकूच्या घरी तर कवर राहायचं, सांग बरं.
हे बघ संजय, मला माहीत होतं, म्हणजे मला तुझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं. का का नव्हतं करायचं माहिती आहे का? कारण मला माहीत होतं माझं आधीच लग्न झालेलं आहे आणि झालेल्या मुलीसोबत लग्न करणं तुला म्हणजे मी पसंत हाय ना हाय, शिवाय तुझ्या आईबापाला पसंत तर नाहीच आहे मी तसं. म्हणून मी म्हणलं की माझ्यामुळं तुझं आयुष्य कशाला उद्ध्वस्त करायला ना, म्हणून ही माझ्या मनात कधीच असं म्हणजे प्रश्न निर्माण झालाच नाही की नाहीतर तसं काय तू काय वाईट आहे का दिसायला आणि किती माझ्यावर प्रेम करतोय. त्यामुळं तू उलट माझं लय नशीब मोठं की तू मला अक्षरशः सगळ्या गोष्टी सगळ्या माहीत असून वगैरे तू माझ्यासोबत लग्न केलं. आणि माझ्या आईला पण खरंच thank you म्हणायला पाहिजे. शेवटी आई येणार, पोरीचा चांगलाच विचार करणार आणि ती पहिला माझा नवरा म्हणणारा. बघितलं ना, अरे काय सांगायचं तुला, लय कारस्थानं ती अक्षरशः झाल्यात माहिती आहे का. ते रिया म्हणणाऱ्याच्या बाळालाच मारले ते माझ्या नवऱ्याने, लहान पोराला, दुनियेत यायच्या आधीच.
एक मिनटं, एक मिनटं, कुणाचा फोन आहे बघतो, एक मिनटं. शालिनी, मामीचा फोन आहे. हा हॅलो मामी, बोला की मामी.
हां हॅलो संजय, म्हणजे शालिनीचा फोन लागा नाही मग तुम्हाला फोन लावलाय. म्हणलं शालिनी काय फोन काय लागा नाही, काय कुठं आहे?
फोन लागा ना, काय माहीत नाही आहे. मामी, मी घरी आलो होतो जेवायला. हाय हाय, शालिनी इथंच आहे ना. हे बघा, हे बोला बोला.
हॅलो, हां आई बोल की, का गाई बोल. हां अगं शालिनी कुठे आहे, का फोन नाही लागा नाही तुझा? फोन लावते फोनच लागा नाही. मग म्हणलं जावाय बापाच्या मोबाईलवर फोन लावा म्हणलं. अगं ती रश्मीची आणि माझी जरा थोडी किरकिर झाली, तर आता सासूनाची किरकिर झाली तर सुरेश पण मलाच किती काय बाय काय बाय बोललाय माहिती आहे का. कसं काय करावं सांग त्याला फोन करून सुरेशला जरा. हां सारखं मलाच बोलतोय. तुझ्या बापाने पण मला काल परवा हाणलं बघ, ते पण रश्मीमुळं, आणि रश्मीसमोर हाणलं मला माहिती आहे का. हां तुझ्या बापाला नीट फोन करून सांग समजून जरा, सुनासमोर नका हाणत मारत जाऊ म्हणावं, शिव्या गाळी करत्यात, हाणत्यात मारत्यात जनावरासारखं मला. आता तू सांग बरं काय करायचं. तुला जर एखादा येळ असला तर 2-4 दिवस इकडे ये बाई आणि राहा जरा थोडं 2-4 दिवस. आणि त्या रश्मीला समजून सांग जरा, रश्मीला सांगण्यापेक्षा सुरेशला सांग समजून जरा, लय काय काय बोलतोय आणि तुझ्या बापाला समजून सांग, सुनासमोर हाणायचं बस करा म्हणावं आता. काय काय म्हणते आई, आणि कशामुळे बाबाने हाणलं तुला? बाबांना काय होते सारखं सारखं हाणायला, जेव्हा बघन तेव्हा खरंच आहे ना आता बाबांना तर का नाही. बरं बरं ठीक आहे आई, मी 2-4 दिवसांनी मारेल तिकडे चक्कर मग. आणि रश्मीची तुझी कशामुळे भांडणं झाली आणि सुरेश कशामुळे तुला काय बोलायला लागला? सुरेशला फोन लावून बघते मी कशामुळे झालं, कशामुळे झालं काय पण नक्की.
अगं, काय सांगू? आ तू तू ये इकडं, 2-4 दिवस ये इकडं, मग सांगेल मी तुला. फोनवर काय सांगत नाहीये, पण फक्त एवढंच फोन करून सांग, सुरेशला सांग फोन करून सनी की बाबा आईला शिव्या गाळी करत जाऊ नको म्हणा. लहानाचा मोठा केलाय काय तुला? अक्षरशः बायकोचं ऐकून सनी बायको कान भरती ग. रश्मी म्हणणारी लय हाय झाप्या तोंडाची. अगं कान भरती, सुरेशचं कान भरती, काय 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 सुरेश बायकोचं ऐकतो. आ माझा दुश्मन समजतोय ना का मला आईला दुश्मन समजतोय माहिती का? शिव्या गाळी करतोय. आणि दुसरी कोणती तुझा बाप म्हणणारा ते मला जनावरासारखं हाणत्यात या. अगं रश्मी स्वयंपाक नाही केला म्हणून सनी मलाच मारलं तुझ्या बापाने की तू का नाही स्वयंपाक केला, सुनबाईच्या भरोश्यावर आहे काय तू? तुला काय झालं स्वयंपाक करायला? म्हणूनच अक्षरशः लात मारली बघ मला कमरत. कालपासून कमर दुखती मला, अक्षरशः उठाय बसायला याय नाही माहितीये का? काय करायचं? ये बाय, 2-4 दिवस ये तू जरा आणि 2-4 दिवस राहा आणि मग जा बाई. आता मस्त तुला नव्हती फोन करायची, नव्हती सांगायची, म्हणलं तुझं नवीन लग्न झालंय, कुठं फोन करून सांगावं, लेकराला त्रास द्यावा. पण आता मला एकटं एकटं वाटतंय, पोरगं नाही नीट बोलत. तुझं काय आता तुझा बाप म्हणणार हाणतोय मारतोय, रश्मी तशी, म्हणून म्हणलं तुला फोन लावून सांगावं. बरं बरं ठीक आहे आई, तू तू रडू नको, टेन्शन घेऊ नको. बघते मी मी तिकडे 2-4 दिवस शिकते येते आणि त्या रश्मीचं चांगलं अक्षरशः तिला दाखवते नंदाचा इसका काय असतोय. ती लय शेपारल्याने करायला लागली. पण अगं आई, रश्मी इकडे आली होती, मी सुरेशची गाठी घ्यायला आली होती तर मला चांगली बोलत होती की अगं रश्मी, आणि तिला काय तिच्या अंगात भूत शिरलं अचानक. बरं ठीक आहे, तू ठेव फोन मग. मी काय करते, 2-4 दिवसांनी काय करते, संजयला विचारते मी आणि 2-4 दिवस येते तिकडे, 8-10 दिवस येते राहायला. नको टेन्शन घेऊ तू, हं? नको टेन्शन घेऊ. बघते मी, बाबाला फोन करून सांगते मी आणि सुरेशला चांगलं झापते मी आणि रश्मीला झापते. हं? नको रडू, एकटी असं समजू नको, तुझी लेक आहे जिवंत अजून. एका एकाला चांगली त्यांना बघतेस मी, रडू नकोस तू. बरं बरं कर तेवढं फोन कर आणि ये तेवढं 2-4 दिवस, तेवढंच बरं वाटेल बाई तुला. बघितलेलं लग्न झाल्यापासून तिकडेच गेली, ये 2-4 दिवस. ठेव मग, ठेव, हो ठेव.
शालिनी, 2-4 दिवसाच तर कशाला वाट बघती मग? हा तुला आजच सोडवतो मी, राहा मग तिथं 8-10 दिवस तू. हं? लग्न झाल्यापासून तू पण काय गेली नाही काय नाही. आणि मामींला काय सांगू नको की आपण इकडं भाडं करून राहतोय म्हणून सनीनं माझ्या आईबापाने हाकलले म्हणून. त्यांना टेन्शन नको. आधीच बघितलं ना त्यांना किती टेन्शन आहे, बिचारे रडत होत्या. तू काय सांगू नको ह्यातलं आणि राहा मग, तुला 8-10 दिवस राहायचं तर तुला मी थोड्या वेळाने सोडवतो वाटलंस. हं? की तू पण एकटी बसून बसून तुला बोर होईल.
संजय, मला असं वाटतंय आईला सगळं सांगते मी आणि मी तिकडं राहण्याऐवजी आईला इकडं 2-4 दिवस आणायचं का? आईला पण बरं वाटेल. आईला सगळं सांगते. आता का जाऊ द्या, कसं आहे माहिती आहे का, मी मी म्हणजे मी आता जाते, वाटलंच मी उद्याच्याला जाते, आपण दोघं पण जाऊ आणि तुम्ही संध्याकाळी वापस या वाटलंच तुम्हाला कामालाही जायला. पण मी काय करते, 2-4 दिवस राहते आणि आईला इकडं 8-10 दिवस वाटलंच आईला इथं राहू द्या, महिनाभर राहू द्या आणि आईला सगळं सांगते. काय आईला काय नाही एवढं टेन्शन येणार. आईला सांगते की संजयच्या आईबापाला त्यांना आवडलं नाही लग्न केलेलं वगैरे सांगते ना, आईला इकडं आणते. आपलं कोण आहे आता इथं, तेवढंच मला पण सोबत होईल. हं? आणि त्या रश्मीला आणि सुरेशला आणि बाबांना चांगलं जरा बोलते मी, कशामुळे आईला त्रास देत आहे. आणि आईला इकडं महिनाभर ठेवते, चांगली त्यांची झाक जिरवते. मग कळल मग बाबांना पण, बायको घरात नसल्यावर सुरेशला ही सगळ्यांना कळल. सुरेशला आणि रश्मीला तर काय फरक नाही पडणार, आई इकडे आल्यावर त्यांना तर रान रिकामच आहे. पण बाबांना तर कळायला पाहिजे ना सुनासमोर कसं मारावं म्हणून सनी. सांगते मी आईला, नाही टेन्शन घेणार काय, कळू द्या कधीतरी कळणारच आहे आईला ही.
बरं बरं ठीक आहे, तू म्हणते तर ठीक आहे मग. पण तूच म्हणते ग तुझ्या आईला टेन्शन येईन म्हणून सनी उगाच. आता कसं आहे, मामीला असं वाटतंय ना की आता संजय सोबत शालिनीने लग्न केलंय म्हणल्यानंतर तिचं लय चांगलं झालंय. आता वाईट तर काय झालं नाहीये, मी तुझ्यावर लय प्रेम करतोय आणि तुला काय कमी पडून देणार नाहीये मी. पण शेवटी कसं आहे की आता मामीला असं वाटतंय ना की आता एवढं पैशा पाण्याने हे सगळं व्यवस्थित आहे, पण आता बाबांनी काय कपड्यासकट बाहेर हाकले म्हणल्यानंतर काय बोलावा, त्यामुळं असं वाटलं की नको सांगायला मामींना.
नाही नाही संजय, जाऊ द्या, सांगते आईला काय असेल ते असेल. आणि तसं पण काय तुमच्या आईबाप कधी नाही कधी मान्य करतीलच आपल्या लग्नाला, असं काय एवढं हे आहे तेव्हा. हं? ठीक आहे, उद्या सकाळ आपण दोघं पण जाऊ मग. हं? चला आता आपण जेवण करू. आणि आईला सांगितलं तर आई अशी रडली आणि ही फोन आला तर मला तर का नाही म्हणजे हेच होतं असं, म्हणजे करमतच नाही आहे. बरं ठीक आहे, जाऊ द्या, बघू जाऊ उद्याच्याला आपण. आणि राहते 4-5 दिवसांनी आईला चांगले 1-2 महिने इथं ठेवते मी. चालेल ना तुम्हाला? तुम्हाला राग तर नाही ना येणार एवढ्या दिवस आई आली राहिली म्हणल्यावर?
काय बोलते शालिनी? हा, अगं तुझी आई तशी माझी आई आहे ती, मला कशाला राग येईल आणि काय येडी काय तू? काय नाही, आईला म्हणजे मामींना किती दिवस राहायचं तो राहू दे, काय टेन्शन नाही. हं?